Audio Jungle.
माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी नौसिल नाका पाटील हाऊस येथे आमदार रमेशदादा पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी पाटील कुटुंबियांनी त्यांचे स्वागत केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीविषयी भाजपा कार्यकर्त्यांसह बैठक झाली व त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी अनेक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ यांनी एकनाथ खडसे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे व भाजपा आमदार रमेशदादा पाटील यांनी पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली.
त्या कार्यकर्त्यांनी आमदार आमचे पाटील साहेब यांच्याकडे या ठिकाणी एक बैठक घेतली. आगामी कालखंडामध्ये येणाऱ्या निवडणुका, पक्षाचं या ठिकाणी असलेलं काम, या माध्यमातून आमच्या विविध आघाड्यांचे प्रमुख आणि पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या कालखंडामधली या परिसरामध्ये असलेली भारतीय जनता पार्टीची स्थिती आणि आता बदलत्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीची स्थिती यातलं अंतर आणि अधिकाधिक जवळ येणाऱ्या ह्या निवडणुका कशा जिंकता येतील या ठिकाणी कार्यकर्त्यांनी विचारविनिमय केला. आगामी कालखंडामधले जिल्हा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या या जागा आमच्या निवडून आल्या पाहिजे या दृष्टिकोनातून संघटनेची जी तयारी झालेली आहे त्याचा आढावा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिला आणि या विश्वास व्यक्त केला की आमदार आणि खासदार हे दोन्ही या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून येण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
खडसे साहेब आज नवी मुंबईत आले होते आणि आज सदिच्छा भेट त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. नवी मुंबईचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व प्रमुख इथे उपस्थित होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार आणि खासदार कसे निवडून येतील त्याविषयी चर्चा केली आणि संघटनेबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं की संघटना कशी असायला पाहिजे. पूर्वी या विभागामध्ये जी संघटना होती आणि आता जी संघटना याच्यात बराचसा फरक झालेला आहे. तर सर्व युवकांनी आणि युवतीने एकत्र यायला पाहिजे आणि जोमाने या पक्षाचं काम करायला पाहिजे आणि येणारा जो काळ आहे निवडणुकीचा काळ, त्यांनी सर्वांनी आपलं काम पक्षाचं जोराने करायला पाहिजे आणि आपला आमदार खासदार कसे निवडून येतील हे प्रयत्न करायला पाहिजे. आज त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. आज त्यांची ह्या नवी मुंबईमध्ये सदिच्छा भेट होती. या ठिकाणी खूप चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल आम्ही खडसे.